घडला होता थोड्या वेळापूर्वी मोठा राडा या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होता काय सांगणार आहात बघा अनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढ जी लढाई होती सर्वप्रथम मी आंबड शहराला प्रत्येक नागरिकांचा आभार व्यक्त करू इच्छितो की ह्या अनशक्तीच्या जोरावर वास्तवलेल्या पुढाऱ्यांच्या सप्ताच्या जीवावर वस्ती आलेल्या पुढाऱ्यांच्या विरोधात आंबड शहराचे नागरिक आज एकवटले नागरिकांनी एकवटून मतदान केलं आणि ती पायाखालची वाळू घसरल्यानंतर म्हणजे प्रभाग क्रमांक नऊमध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शाहचंद्रपार गटाचे उमेदवार यांना पोलिसांच्या हाताने मारहाण करण्याचा प्रकार या सत्ताधारी पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी त्या सगळ्यांनी केला त्याच्यानंतर इथेसुद्धा पदा पोलिसांना पुढे करून पोलिसांचा बळाचा गैरवापर करत माझ्यासोबत सुद्धा धक्काबुक्की करण्यात आली मला लोटलाट केली ढकलण्याचा प्रकार केला आणि हे सगळे पोलीसवाले जे हे ते सत्ताधारी सत्ताधारी पुढाऱ्यांचे हे दलाल म्हणून का करता। काम करतात हे प्रचंड दलालगिरी पोलीस प्रशासनाने लावलेली आहे आणि पोलीस प्रशासनाने आज नगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी पोलीस प्रशासना काम केलं सुरुवातीला नेमका हा प्रकार काय होता त्याच्यामुळे हा नेमका वयस्कर मतदाराला एक त्यांचा घरातला नातू मतदान घ्यायला घ्यायला मतदान करायला घेऊन जात होता भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी त्या ना त्यांच्या नातूवाला शिव्या दिल्या शिव्या दिल्यानंतर आम्ही त्याला म्हटलं शिव्या द्यायचा तुला अधिकार नाही शिव्या द्यायचा काय संबंध नाही त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आमच्या अंगावर धावून आली आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला लोटलाट केली पोलीस प्रशासन म्हणण्यापेक्षा घोडके पी आय जे आहेत घोडके पी आयने लोटलाट केली आणि हे सगळे सत्ताधारी पोलीस सत्ताधारी पदाधिकाऱ्यांचे हे दलाल आहेत अंबड शहरामध्ये हप्तेखोरी वसुली करणारे हे लोक आहेत तुमचं काही वैयक्तिक वाद आहे का त्यांच्यासोबत नाही माझं मुळीच व्यक्तिगत वाद माझा व्यक्तिगत मुळीच वाद नाही आहे परंतु ज्या प्रकारे त्यांनी आज सगळं त्यांचं चित्र दाखवलं हे अत्यंत भयाव आहे हे लोकशाहीला मारक नाही आहे हे लोकशाही आज अंबड शहरामध्ये एवढंच जिवंत राहिलेलं नाही आहे हे निवडणूक फेर नव्हतं हे पूर्णपणे प्रभाग क्रमांक आठच्या बूथ क्रमांक तीन मध्ये गायकवाड नावाचा केंद्र अध्यक्ष होता ते मी स्वतः माझ्या डोळ्याने पाहिलं एक महिला मतदान करत होती आणि केंद्र अध्यक्षांनी त्या काउंटरच्या वरून वरून हात घालून तिचं बटन दाबलं प्रभाग क्रमांक आठ मध्ये हे प्रकार तक्रार वगैरे करणार निश्चित आम्ही निवडणूक आयोगाकडे सगळ्या प्रकारे तयार तक्रार करणार आहोत आम्ही एस पी कडे बी जाणार आहोत राज्य निवडणूक आयोगाकडे बी आम्ही या सगळ्या गोष्टी तक्रार करणार आहोत अजून एक प्रकार घडला प्रभाग क्रमांक एक मध्ये शिंदे नावाचा एक मुलगा होता तो मतदान करण्यासाठी आल्या असता त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालेलं होतं एक सुशिक्षित तरुण मतदार मतदान करायला आला त्याच्या नावाचं ऑलरेडी मतदान झालं प्रभाग क्रमांक एक मध्ये ओके ओके